तर अकरा फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी yavatmal दौऱ्यावर येणार आहेत. मोदी yavatmalमधील किन्हीत येणार असल्याची माहिती सध्या मिळते. महिला बचत गटाच्या मेळाव्याला आता पंतप्रधान मोदी उपस्थित सुद्धा राहणार आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर अकरा फेब्रुवारी अकरा फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी यांचा yavatmal दौरा असणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कपिल श्यामकुमार सध्या आपल्यासोबत आहेत. कपिल, आपण पाहतोय की अकरा फेब्रुवारीला आता मोदी yavatmal दौऱ्यावर असतील, नेमका त्यांचा हा दौरा कसा असेल?
yavatmal जिल्ह्याच्या किन्ही जवळ एक महिला बचत गटाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला प्रधानमंत्री narendra modi येणार आहे आणि त्याची खात्रीलायक माहिती भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
हम्म, हम्म.
महिला बचत गटाचा हा मेळावा आहे आणि yavatmalपासून साधारण पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या ह्या परिसरामध्ये पाहणी जी आहे करण्यात आली आहे. प्रशासनानं त्या दृष्टीनं नियोजन जे आहे आणि बैठका ज्या आहे ते आता आता सुरुवात केलेली आहे आणि साधारण हा तीस एकरच्या परिसरामध्ये ह्या ही जे महिला बचत गटाचा मेळावा आहे तिथे होणार आहे आणि त्या मेळाव्याला प्रधानमंत्री narendra modi येणार आहे आणि yavatmalसह ते वाशिम जिल्ह्याच्या पोहरादेवी येथे सुद्धा त्याच दिवशी अकरा फेब्रुवारीला जाणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. नक्कीच कपिल कपिल आपण पाहतोय की महिला बचत गटाच्या मेळाव्याला ते उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.